बातमी आहे नितीन गडकरी यांच्या वक्तव्यासंदर्भात. आपण मूर्ख बनवणारा नेता नाही असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. नितीन गडकरी यांच्या वक्तव्यानंतर आता चर्चांना उधाण आलंय. नितीन गडकरी यांचा निशाणा नेमका कुणावर आहे? नितीन गडकरी यांचं वक्तव्य।
तुम्हाला माहिती आहे की मी लोकांना मूर्ख बनवणारा नेता नाही आहे. विदर्भाच्या भाषेत म्हणा, नेते आले त्या लोकांना होतात. मी बनवणारा नाही आहे. ते मगाशी सांगितलं ना त्यांनी, चंद्रिका पुरेंनी, की मी सांगितलं की मैं जो बोलूंगा वही करूंगा और जो करूंगा वही कहूंगा. डंके की चोट पर बताऊंगा कि ये हो सकता है और अगर हो सकता है तो पहले मैं करके दिखाऊंगा और फिर आपको करने के लिए कहूंगा. ये वचन मैं आपको देता हूं.